दिनांक 17 नोव्हेंबर रोजी पहाटे 4:15 वाजण्याच्या सुमारास कोपरी अग्निशमन केंद्राकडून आपत्ती व्यवस्थापन कक्षाला मिळालेल्या माहितीनुसार गांधीनगर KL कॉलनीजवळील मोकळ्या मैदानात पार्क केलेल्या 9 दुचाकींना अचानक आग लागली. ही आग अल्पावधीतच वाढत गेली असून परिसरात धुराचे लोट पसरले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. एक फायर इंजिन आणि एक रेस्क्यू वाहनाच्या मदतीनं जवानांनी आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या घटनेत सुदैवानं कुणालाही इजा झाली नाही. स्थानिक नागरिकांनीही आग विझवण्यात अग्निशमन दलाला मोठी मदत केली. नागरिकांच्या मदतीनं आणि अग्निशमन दलाच्या तत्परतेनं सुमारे 4:30 वाजता आग पूर्णपणे विझवण्यात आली. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. आगीमध्ये 9 दुचाकी पूर्णपणे जळून नष्ट झाल्या असून काही वाहनांचे मालक ओळख पटले असून काही वाहनं अज्ञात आहेत. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. स्थानिक पोलीस आणि अग्निशमन विभागाकडून पुढील तपास सुरू आहे.